हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. मी काजल, तुमचं Mrs. KALA PREMI या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज आम्ही निघालेलो आहोत पार्टीला. आता मी यांची ओळख करून देते. ही आहेत श्रद्धा, हा आहे समर्थ, ही आहेत मावशी. अजून आमची गँग आहे ती चिकन घ्यायला थांबलेली आहे बाहेर. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे माझा हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा.
निघायलाच आम्हाला उशीर झाला होता आणि जाताना रस्त्यामध्ये गाडीही बंद पडली होती आणि तिथे पोहोचून आम्हाला जेवण बनवायलाही वेळ लागणार होता, त्यामुळे रस्त्यामध्येच आम्ही वडापाव खाल्ले होते. त्यानंतर गाडी स्टार्ट झाली आणि आम्ही निघालो.
तर फायनली आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. आता गाडीतून सामान काढायचंय. काय हो? नाही नाही. तर हे सगळे गाडीतून सामान काढतायत. काय हो, काय म्हणताय? चला, सामान घेतलेलं आहे. चला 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 लवकर. आम्ही पार्टीला आलेल्याचा आमचा टायमिंग आहे 2:30. <laughs> आता जेवण बनवायचंय. जेवायला किती वाजतील आपल्याला? संध्याकाळी मी 5 वाजता जेवणार आहे आज. आता आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. लोकेशन बघू शकता, खूप सुंदर आहे आणि असंच लोकेशन पाहिजे होतं, कारण की बाजूला पाणी पण पाहिजे होतं, कारण की जेवल्यानंतर भांडी वगैरे धुण्यासाठी पाणी लागणार होतं, त्याच्यामुळे बाजूला आहेच. आता तुम्ही लाकडं वगैरे आणायला जावा, द्या इकडे. ओके ओके, हा, ओके ओके
तिथं नको ठेव.
ओके.
विसरशील हा तिथं चाव्या ठेवून.
आम्ही लाकडांचं
लाकडांना
लोकेशन भेटलेलं आहे आपल्याला. आता सगळं सामान ठेवलंय. आता आपण चुलीसाठी लाकडी गोळा करायला जातोय. लाकडासाठी खूप स्ट्रगल करायला लागतंय आज. सुकलेल्या झाडाची फांदे आहेत ना,
याला साल म्हणतात, साल. सुकलेल्या झाडाची साल.
काय म्हणतात? हा, सुकलेल्या झाडाची.
जी झाडाला आपली जी जाड साल असते ना, त्याचा हा झाड सुकल्यामुळे तो पूर्ण सुकून गेलेला आहे.
हा. हा,
त्याची ते आपल्याला साल भेटलेली आहे. आता आपल्याला अजून भरपूर म्हणजे असं शोधावं भरपूर लागलं असतं.
ठीक.
झाडं अजूनही तुम्ही बघू शकता, ओलसरच आहेत आपली, पाहू शकता तुम्ही कसं आहे ते.
हळूहळू घाबरलो, काकांनी दगड टाकला ओल्या लाकडावर. तर हे तुम्हाला माहिती असेल, हे बऱ्याच लोकांना माहिती असेल गावाकडच्या. तर हे कवसकुली आहे. आम्ही काय करायचो, जे आमचे शाळेतले दुश्मन आहेत, दुश्मन म्हणजे तसे दुश्मन आहे, आणि त्या दुश्मन आम्हाला कोणी नडला तर त्याला ही अशी कवासकुली आम्ही त्यांच्या बेंचवर टाकायचो. तर ते बेंचवर टाकल्यावर ते दिवसभर खाजवत बसायचे.
ते तशी आता माझी परिस्थिती थोडी झालेली आहे, माझ्या अंगाला खाज सुटायला लागलेली आहे, ते माझ्या लागलं असं मला वाटतंय.
हा हा, चला असू दे, चांगलं आहे. हा हा, अरे वा वा. हा,
लाकडं आणस तोपर्यंत जिथे चूल करायची होती ती जागा आम्ही साफसफाई करून घेतली. त्यानंतर काका आल्यानंतर आम्हाला त्यांनी दगडही गोळा करून दिली आणि तिथे चूल बनवून देत होते.
आंघोळ करताय पिल्ल्या, काय करतोय? हा, काय करतोय?
एकीकडे श्रद्धा खाली चिकन धुवायला गेली होती.
मी आता चिकन धुत आहे.
हा
स्वच्छ असं चिकन धुतलं ना म्हणजे कसं टेस्ट खूप छान येते.
हा,
जेव्हा ही सगळी लाकडं आणायला गेलेली तेव्हा वैभवच्या अंगाला कवचकोले लागले, त्यामुळे त्याचं अंग खूप चावत होतं. तो हातपाय धुवत होता तिथे. त्यानंतर आम्हाला समजलं आम्ही माचीसच आणलेलं नाही आहे, त्यामुळे आमच्याच बाजूला एक पार्टी चालू होती, तिथून काकांनी माचीस घेऊन आले. त्याच्यानंतर आमची चूल पेटली आणि मग पहिल्यांदा आम्ही चिकन घालायला घेतलं.
थोडा मसाला आणि गेलं तर कशाला लागते असं झालं.
हे बघ तेलाची पिशवी.
बरं नवरा नाही तर. मनाला का वाक्य तयार आहे ना. आता चिकन वाफलत ठेवतोय.
आम्ही चिकन बनवत होतो तोपर्यंत काका दुसऱ्या साईडला अजून एक चूल बनवत होते, कारण त्याच्यावर मला भात घालायचा होता, जेणेकरून आमचं जेवण लवकर उरकेल.
त्या काय खरं त्यात कसलं कडक येत त्याचं वाचतोय बघा. बघा आवाज कसा येतोय. हा
एका साईडला आता चिकन वाफलत ठेवलंय, आता एका साईडला आपण भात घालूया. पहिल्यांदा ह्या पाण्याने आपण तांदूळ धुवून घ्यायचंय, नंतर जे घरून पाणी आणलंय त्याच्यातून एकदा आपण पाण्यातून काढणार आहे तांदूळ.
पाणी कसं आहे?
पाणी एकदम चांगलं आहे, पाणी काय नाही, पाणी लय भारी आहे. शेवटी कसं घरून आणलेले ना भरपूर, 2 कॅन आणलेले घरून. आपण धुवून घेऊ. तो व्हिडिओ परत अजून हाताचा उद्योग वाढवाल.
नाही काय वाढत, होणाऱ्या गोष्टी होत राहतात.
घरी गॅसवर आपण जेवण बनवतच असतो, पण मुंबईच्या ठिकाणी राहून अशा बाहेरच्या वातावरणात येऊन जेवण बनवायची मजाच खूप वेगळी असते. आणि बाहेर निसर्गाच्या सानिध्यात जेवण बनवताना अजिबात मला कंटाळा आलेला नाही. खूप छान वाटत होतं, खूप छान एक्सपिरियन्स होता हा. आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत हा एक्सपिरियन्स नक्कीच घ्या.
काय बोलतेस तिथे व्हिडिओ मध्ये बोल.
एवढं कळतंय काय होणारच आहे म्हणून ते आहे.
अरे हातच सरळ नाहीत आपले तर माहिती ना, मग कशाला त्याच्या मस्ती करायची ते पाण्याबरोबर.
तिला बघ ठाकूर झालाय माझा.
ठाकूर झालाय.
चिकनच्या कालवणाला तर्री तर एकदम भन्नाट आली आहे आणि वरतून कोथमीर टाकल्यावर तर अजूनच भारी दिसतंय कालवण. आता खाऊन समजेल की कसं झालंय ते.
कधी आला तर या इकडे जेवायला नदीच्या किनारी.
नदीच्या काठी.
वा वा वा, सोलापूरचा तडका एकदम झणझणीत लागते.
आचारी श्रद्धा तानाजी नवगणे. आवर्जून भेट द्या आचारी श्रद्धा तानाजी नवगणे.
त्याला विचारायचं आडनाव लय भारी बोलतो. नगने का तो नगने.
हेल्पर काजल धनावडे आणि काकी.
मी डायरेक्टच करून घेणार.
सोलापुरी तडका आणि तांदळाची भाकरी, कांदा आणि लिंबू.
हा. हा. हा.
आम्ही जंगलात आलो खायला.
हा, कुणी बनवला?
श्रद्धानी.
श्रद्धानी बनवला.
श्रद्धा नवघणे.
हा.
सध्या.
आणि काजल हेल्पर.
धनवडे.
गणेश धनावडे.
काजल धनवडे यांनी हेल्प केलो.
केलं.
श्रद्धा आणि
काजल एवढाच येतोय.
हा.
काजल नाही एवढाच येतोय.
यांनी हेल्प केलो.
बिल्डरवालीने, काजल बिल्डरवाली आणि झिपऱ्या बिल्डरचा नवरा.
आणि जिपऱ्या व्हिडिओ काढतो.
नवरा तिचा.
चला, आता मला पण भूक लागली.
यांनी हेल्प केलो.
हो, यांनी हेल्प.
हे आमच्याकडे तांदळाचं पीठ राहिलेलं, तर वैभव आता त्यामध्ये पाणी कालवून थोडं घट्ट करणार आहे. गोळा करणार ना त्याचा?
हो.
अच्छा, गोळा करून आणि गोळा करणार आहे आणि ह्या माशांना खायला घालणार आहे. जेवण वगैरे करून झालेलं आहे. खूप छान दिवस गेलेला आहे. भांडी वगैरे पण घासून सगळं आता पॅक करून आम्ही निघालेलो आहे. बाय बाय, मी इथेच राहते, बाय बाय. तर चला, तर खूप छान दिवस गेला. जेवण हे खूप छान झालं होतं. खूप पोट भरलेलं आहे आता. आणि आता जवळपास 6:30 होत आलेले आहेत आम्हाला निघायला इथून. सगळे हे बघा सामान घेऊन निघालेत. तर कसा वाटला आजचा माझा ब्लॉग हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूच आपण लवकर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.